नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव 10,000वर स्थिर आहेत. असेच आपण काही बाजार समितीने 10,000च्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी 3 क्विंटल अवकालेले, जास्तीचा दर आहे 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी 129 क्विंटल अवकालेले, जास्तीत दर आहे 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी 119 क्विंटल अवकालेले, जास्तीत दर आहे 10,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,835 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जळकोट या ठिकाणी 557 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 10,565 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,375 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती औसा जाते पांढरा तूर, जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,383 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धारणी या ठिकाणी 100 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9,300 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.